Kavya and Nitya Vlogs. आता मी आहे.
आता आम्ही चाललोय मुंबईवरून पुण्याला.
हा.
खूप एन्जॉय करत आहे हो. कारने चाललोय आमच्या माम
हम्म ही आहे माझी मावशी आहे बघ मा.
आणि कारमध्ये चाललोय माझ्या मामाच्या.
कार मध्ये चाललोय.
मला आता आणि नित्या नुसते चिप्स खाते, ड्रायव्हिंग मध्ये शांतच बसत.
ही आहे, हिला थंडी वाजतीये म्हणून अशी बसलीये.
आणि मी पण.
नित्या चिप्स खातीये.
नित्या बसल्यापासून काही ना काही खातच राहील.
आता माझं झालं
खाल्ल्याशिवाय गाडी पुढे जात नाही आम्ही.
आणि खूप पाऊस चाललाय, बाहेरचा क्लायमेट खूप छान आहे.
आ छान आहे.
आणि मला खूप थंडी वाजत आहे.
तरी नित्या
मला थंडी वाजते.
थंडी वाजते.
नित्या का खायचं सोडत नाही.
आणि आम्ही एवढ्याशा कार मध्ये एवढे जण बसलो,
हे बघा ना.
एवढे जरा बसलोय.
ऍडजस्ट केलंय.
हा, आम्ही लय
पाऊस येतोय.
काय
आता आम्ही निघालोय, सुट्ट्या संपल्यात.
नाही तू बस ना.
मुंबईवरून पुण्याला निघालोय कारने. ते जागा नाही तरी आम्ही खूप जण बसलेलो आहे. आणि पाऊस येत आहे, मामाच्या कारमध्ये चाललोय.
मामा गाडी चालवतोय.
इथे खूप पाऊस आहे, क्लायमेट पण चांगलं झालंय. आता खोपोली घाटामध्ये जाणार आहे आम्ही, म्हणजे येईलच आता.
Coffee tea.
आणि खूप छान आहे.
ब्रेक घेणार, ब्रेक घेणार.
ब्रेक घेणार एक थोडासा छोटा, मग त्यातून क्लायमेटवरती बघूया आता.
क्लायमेटवर चहा भजी वगैरे खाईल मस्त.
चहा भजी वगैरे आम्ही खाईल. थोडंसं जमलं तर लोणावळ्यामध्ये पण थांबेल. मग तिथून पुढे तुम्ही कंटिन्यू बघा व्लॉग. आत्ता पण शरयू चिप्स खातीये
आता माझ आणि मी
आणि त्या पुढं बसली आहे माझ्या मावशीसोबत. चिप्स खातात ते.
आता आमचे संपले. New building green blue blue.
हम्म.
आम्ही हायवे मध्ये आहे.
शेवटी त्यांना आपल्याला
तर आम्ही पेरू खाल्लेला आहे,
एक किलो घेतलं मला काल आलं खाऊ बोललं घरी आलं हॉटेल कापलेलं नाही.
दे ना.
शरयूने पण खाल्लंय. एक्सप्रेस हायवे लागलेला आहे.
आणि याच्याकडे नव्हते आता या भैयाकडे पेरू, त्याच्याकडे ना पैस होता फ्रूट.
हे बघा माझे लिप्स. मी काय करते?
तर छान क्लायमेट आहे इथं. पाऊस
आ
बघा
मम्मा.
काय
काही वगैरे काही नाही काय खायला. आता बघितले की नवीन एअरपोर्ट झालं ना पुण्याचा, चितळे बंधू, सगळं ब्रँड वाले ना तिथे.
हम्म.
किती चांगलं आहे
तरी का किती पाऊस पडतोय सगळा. इथं पाणी नाही ना. सुटतोय आणि तिथं पाऊस पडतोय.
लय पाऊस पडतोय.
सी
नाही तर सगळीकडे चाललाय पाऊस.
हे बघा.
पाणी दिसड येतंय आणि पाऊस खंडी पडतोय त्यांच्याकडे.
सेवन.
झोप ना बाबा, झोप.
फर्स्ट टनल लागला आता.
आता बघा, टनल येईल एक.
क्लायमेट खूप छान झालंय.
हा, खूपच.
अच्छा, तू बोलती. फ्लावर दाखव, व्ह्यू दाखव तू फुलांचा.
बघा, आता हा फर्स्ट टनल आहे.
फुलांचा व्ह्यू दाखव.
मोठा, खूप मोठा आहे.
आता आला आहे टनल.
भटान टनल.
भटान टनल.
भटान.
खूप मोठा टनल आहे.
शरू झोपली का?
हम्म.
हे बघा.
खूप छान वाटतं तिथून जाताना.
टनल मध्ये ओरडत असत.
छान आहे ना?
खूप छान आहे.
खूप सुंदर आहे. जस्ट आता पेरू खाल्ला तर छान वाटलं.
जस्ट आता पेरू खाल्लं तर छान वाटलं.
पेरू खाऊन छान वाटलं.
हो.
आता आता आम्ही बाहेर जाणार आहे.
सोबत आलं टनल.
संपत आला टनल.
मोठं होतं.
खूप मोठा होता.
हा, खूप मोठा टनल होता.
आवड मला आवडतं.
मला आवडलं हा टनल.
संपला आता. फॉग आहे इथं फुल वरती. बघा, इथे तुम्हाला दिसतंय का?
आता अजून एक टनल येणार आहे.
खूप पुढे गेल्यावर आहे. आम्ही आलेलो आहे फूड कोर्टला. इकडे आम्ही खाणार आहे लोणावळ्याच्या. मी तुम्हाला बोलले होते की आम्ही थांबणार आहे, तर इथंच आलेलो आहे आम्ही. सगळे आहेत आता, तुम्हाला दाखवते मी. बघा,
ती मला बोलली असं काही नाही. मी म्हणलं बाबा एवढं मग येऊ द्या त्यांना.
इथं डिसाईड करतोय आम्ही काय खायचंय. Let see ना. चाललेलं आहे काय घ्यायचंय, बघूया आता. शरीफ पण आहे.
मला तुला काय पाहिजे? मला
काव्या.
आहे बर्गर अँड फ्रेंच फ्राईज.
हे फक्त फ्रेंच फ्राईज नाही का ना, बर्गर. शरू, तो डॅडो आणि डॅडीचा आहे.
आम्ही सिक्स चिकन घेतलेले आहेत आणि टू व्हेज घेतलेले आहे.
हे शिफ्ट करतो.
हे बघा, कोक पण आलंय. टू
मम्मी आणतो इथं सरक.
टू कप्स पेप्सी होती.
शरू, ते दे. मी डिवाइड करून देते ते.
हे पण म्हणजे एवढं नाही, नॉर्मल आहे.
असं बसायला
बस ना तू.
आता मग कसं खाऊ?
आम्ही काय बोललो ना.
पण खाल्ल्यानंतर भेटूया.
म्हणजे य य.
आलेलो आहे आणि आता निघालोय आम्ही.
झालेला आहे खाऊन. मी बर्गर खात नाही तर मी वडापाव खाल्लेला आहे आणि आम्ही आता चाललोय. चला मग, बर्थडे पार्टीला चाललोय आता आम्ही. इथून डायरेक्ट आम्ही लोणावळ्याला आलोय आता, तिथेच भेटूया. स्टार्ट झालाय. खूप चांगला क्लायमेट आहे.
तेच बोलते सारखं सारखं. आत्ताच आम्ही मॅकडी मॅकडॉनल्ड्सला थांबलो होतो, बर्गर खाल्ला आणि बर्गर खूप टेस्टी होता. पण आता आम्हाला कसं तर होतंय.
क्लाउड बघा, खालीपर्यंत आले क्लाउड.
Wow wow, beautiful.
हे बघा.
आता जरी पावसाचे दिवस नाही तरी पाऊस पडतोय, कंटिन्यू रेनी चालू झालंय.
छान हो.
हा,
आता कंटिन्यू रेनी जर मी मागे जात होते ना माझ्यासोबत असं माझ्या पाय चिखलात गेला.
हा ना, आता कंटिन्यू पाऊस स्टार्ट झाला.
हाताने पकडूया.
क्लाउड बघ.
आता डॅडी माझी गाडी चालवत आहे.
All the best dad.
Thank you.
मला क्लाउड
हे बघा, यांनी खिडकी खोलली होती इथे.
काय बोलायला तयार नाही करू त्यांना.
मित्रांनो, कॅमेरे
एकदम मस्ती करते शरीयू.
अर्धा तास स्पीड
शरीयू आता मावशीच्या मांडीवरती आहे.
Shariyu आणि मावशीच माग आली आहे.
हा,
ती बुगीला खूप रडायला येत होतं, नित्या मोरेला. तिला नव्हतं बसायचं पुढं, कारण की तिला
रोड चांगला झाला.
तिला तुझी मम्मीचा टच पाहिजे होता.
मागे एन्जॉयमेंट नव्हतं होत.
टच.
एन्जॉयमेंट नव्हतं होत.
पण कंटिन्यू पाऊस चालू आहे.
पाऊस आहे.
पावसाने आता थांबायला पाहिजे, त्याच्यामुळे एन्जॉयमेंट करता येत नाहीये.
बघ तर माझं पण माझं
खूप वल्ल होऊन जातोय.
हा ना.
बाहेर पडलो की सगळं भिजून जातो आणि गाडीत येऊन बसायला चांगलं नाही वाटत आहे. आम्ही आणि काय चेंज करायला आता कुठे पॉइंट्स नाहीयेत, तर वल्लच व्हायला लागतंय, राहायला लागतंय.
काहीतरी वेगळं बोलायचं.
मला काय बंद झाले.
आवाज यावं काढते त्याला.
हा, कान बंद झाले माझे.
तू बात कर यार.
हे झाले कान बंद.
झालं का ती
हा, कान बंद झाले माझे.
आपण का
माझे माझे ना झालं कान बंद.
माझे बुगीचे झाले कान बंद.
शेरूचे कान खाण्यात खुलले ते ना. हा म्हणते.
हा आता होतंय बंद.
गाणे लावून चाललोय आम्ही.
हा गाणं नंतर लावते.
कबीर सिंगचे बाबा.
कबीर सिंग.
मम्मीला कबीर सिंगचे गाणे ऐकायचे.
नको.
आता हे नंतर लावते कबीर सिंग.
बर्गर आवडतो त्याला, म्हणतात बर वडापाव.
Yes, Indian burger means vada pav. आणि शरीव त्याचा आमचा फेवरेटच आहे चिकन बर्गर, है ना शरीव?
आणि बटाटे.
आणि बटाटे.
नाही.
हे बघा,
सगळ्यांनी लाईट लावले बघ गाडी. लाईट पण ऑन झाले आज.
नाहीतर चालवतच नव्हते रायटर एवढी रात्री झाली.
मधु.
हे बघा, मामा व्हिडिओ काढतोय.
ते
पुढे या. तुला दाखव, मला नको दाखव.
फोन खाली घे.
माझे केस चांगले नाही होणार.
हॅलो.
बघ, मैं बर्थडे पे केक टी शर्ट देना.
खूप मस्त क्लायमेट आहे इथे.
आणि कार्ड कार्ड
एक टनल आलेला आहे.
आले.
परत परत
बर्थडे करू दरवर्षी कमी दहा हजार वीस हजार रुपये.
आता काय नाही, गेल्या वर्षी सरप्राईज घालतो.
दुधी दुधी जाम
हे बघा
Kavya, पाय माझा
जाम दुधी
शरयू.
खाली पांगळा नको करू.
दुधी जाम दुधी दुधी जाम जाम दुधी दुधी.
चलो अभी कबीर सिंह का
गरोदर आधीच्या
म्हणजे तू आता कबीर सिंगचे लावलंय.
नाही आता.
मला इथे जायचंय.
लेफ्ट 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 बघ.
हे बघा लेफ्टला खूपच फॉग आलाय,
हा. फॉग.
संध्याकाळचे साडेपाच झाले तरी एवढा फोग आलेला.
फॉग आलाय.
ये रे पिंटू, त्याचा मोबाईल.
हे बघा मॉन्स्टर्स आलेले आहेत.
शरू झोपती काय अंगावर? बेड आहे.
दिसतंय का तुम्हाला?
हा, बेड आहे.
उठ.
इथे कार्स आहेत मध्ये.
माझे
तुझं पण असंच केलं ना?
खूप छान आलंय.
Kavya, तू माझा पाय तोड.
मंकू.
हा बघ, इथे बाजूने का बघ.
गेला.
हॅलो
हे बघा इथं,
खिडकी नाही होते खाली माझी.
मंकू.
कोणाचे नाही होत, होईल ना.
येईन गाडीवर तो. हा, झाली झाली आता.
हे बघा इथं
ये बघ किती आहे बघ. वाव, ए छोटे छोटे बच्चे.
हे बघ किती आहे बघ.
दोन दोन आहेत
अरे बापरे, बघ.
I four five six
सगळे.
wow, किती छान बसले.
seven eight nine ten
हे वरती गाडीवर गाडीवर बघ, गाडीवर.
वरती बघ तिथं crane वर बघ त्या.
eleven twelve thirteen
नेमकी गाडी मध्ये मध्ये
मी बोलले ना मंकीला आता दिसली तुला?
fourteen fifteen
अख्खी फॅमिलीच आहे त्यांची.
काय उठून दिसला असतं ना तुला. याला म्हणतात मंकी.
या पॉइंटला monkey point असं म्हणतात.
seven eighteen.
पण काम
हे बघा बघा इथे मंकी आहे,
पळापळी खेळतात ते.
हे बघ ना मंकी आहे.
पळतात ते. त्यांची फुल फॅमिली चाललेली आहे.
ते खाते खावे बघ.
हे बघा बघा.
बाळाला बघ कसं पकडले, बेबीला बघ कसं पकडलंय त्या मंकीने.
वाव.
बेबीला बघ पोटाला कसं पकडलंय.
आता आम्ही बर्थडे पार्टीला आलेलो आहे इथे नांदेडमध्ये. मी ड्रेस चेंज नाही केले, पण मम्मीने केले. मम्मा आम्ही इथं आलेलो आहे, मी तुम्हाला दाखवतेच. ब्लॉग कंटिन्यू करा, लास्टपर्यंत बघा. मी आता इथे जास्त जोरात बोलू नाही शकत, कारण की इथे खूप सारे गेस्ट आलेत. पण मी तुम्हाला दाखवते. बघा अशा प्रकारे ही पोरगी आहे बर्थडे गर्ल आणि तिची मम्मा. आम्ही इथे आलेलो आहे. खूप छान डेकोरेशन आहे. माझ्या मावशीचे फ्रेंड आहेत. हे बघा काढत आहे. नित्याला पण काढायचं आहे. नित्या नित्या पण रेडी झाली आहे.
मी पण युनिकॉर्न काढणार आहे.
हा, thank you बोलो.
त्या पण शरीर सारखं सेम काढणार.
गाईस, आता नित्या काढती आहे बटरफ्लाय आणि हे बघा, त्याने युनिकॉर्न.
काय खाते? चायनीज.
युनिकॉर्न बनवते मी. सगळे मी बाहेर क्या कर रही हो?
मी पण टॅटू काढलाय. काव्या, नित्या, नित्या, तुझा टॅटू दाखव. हे बघा, नित्याने आणि शरयूने सेम टॅटू काढलाय.
चलो.
शरयू बिझी आहे. मी जेवत आहे. झालाय बर्थडे.
मी आणि शरू एकाच प्लेटमध्ये घेतले.
झालेला आहे आणि खूप छान जेवण होतं. आम्हाला सगळ्यांना आवडलेलं होतं.
आणि मी पण.
तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, बाय.
पुढे मा बस तिचा मासूम तिला.